चर्चा देखील सभागृहामध्ये झालेली पाहायला मिळाली आपण देखील आहे कारण अशी माहिती समोर येते की ज्या पद्धतीने जलशुद्धीकरण प्रकल्प जो आहे तोच अद्याप त्याची जमीनच मिळालेली नाही मग हा प्रकल्प पूर्ण होऊन तरी उपयोग काय असा एक प्रश्न उपस्थित झाला मागच्या सात ते आठ वर्षापासून बारा लाख सोलापूरकरांना एक स्वप्न दाखवलं जातं की दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर शहराला रोज पाणी पुरवठा केला जाईल त्यानंतरनं तो एक दिवस आड केला जाईल असं सांगण्यात आलं आज जवळपास एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे पाच किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे आपण अपेक्षित आप धरतो आहे की महिन्याभरात उजनी सोलापूर दुहेरी पाईपलाईन पूर्ण होईल आणि आपल्या शहराला एक दिवस आड पाणी पुरवठा होईल याबाबत अधिवेशनामध्ये मी देखील आवाज उठवला हो आणि जे एकोणनव्वद कोटी रुपये मागच्या अनेक महिन्यापासून ठरलेले होते ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तातडीने रिलीज केले आणि एक सगळा आनंदाचा वातावरण आपल्या सगळ्या सोलापूरकरांमध्ये असताना महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना ऑफ दी रेकॉर्ड एक गोष्ट लक्षात आली की जी दुहेरी पाईपलाईन पूर्ण केली जाणार आहे परंतु पाणी आल्यानंतरनं जे फिल्टर करण्यासाठी जे जलसुद्धी केंद्र पाकणी येथे प्रस्तावित आहे त्याची जागाच अद्याप महापालिकेने ताब्यात घेतलेली नाही आहे जागा वन खात्याच्या ताब्यात आहे जागा आपल्या ताब्यात नसताना त्या जाग्याचं त्या शुद्धीकरण क्षेत्राचं टेंडर काढून ते टेंडर देऊन त्याचं वर्क ऑर्डर देण्याचा पराक्रम एकीकडे महापालिकेचं प्रशासन करतं परंतु जागा वेळेत पूर्ण हो मिळण्यासाठी जे आवश्यक ते प्रयत्न करायला हवे होते ते त्यांच्याकडनं झाले नाही आणि एक बाब जी निदर्शनास आली की ही जागा मिळवल्याशिवाय आपल्या शहराला एक दिवस आड पाणी मिळणार नाही म्हणून आजच्या डी पी डी सीच्या बैठकीमध्ये मी या संबंधित पालकमंत्री महोदयांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली आणि त्यात त्यांनी महापालिका आयुक्तांकडून सगळे उत्तर जाणून घेतले आणि त्यात त्यांचं पालकमंत्री महोदयांचंही समाधान झालं नाही आमच्या लोकप्रतिनिधींचंही समाधान झालं नाही आणि चर्चेच्या अंती पालकमंत्री महोदयांनी असा निर्णय घेतला की महाराष्ट्र शासनाच्या वन खात्याकडं या जागेसाठी प्रयत्न करूयात आणि त्यासाठी काय साडेनऊ कोट रुपयेची रक्कम लागणार आहे ती वेळप्रसंगी महाराष्ट्र शासनाकडनं आणायचा प्रयत्न करूया त्यात जर विलंब होत असेल तर ती साडेनऊ कोट रुपये महापालिकेने स्वतःच्या ता तातडीने उपलब्ध करून द्यावेत कारण का ती जागा कायमस्वरूपी महापालिकेच्या मालकीची होणार आहे आणि एवढा मोठा आठशे हजार कोटीचा योजना ज्या कामासाठी आ अडकलेली आहे ती पूर्ण करण्याची त्यांनी याबाबतची सूचना दिलेली आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री होते त्यांनीच हा प्रकल्प आणलेला आहे पंतप्रधानांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे असं असताना महापालिका प्रशासन कुठेतरी डिला कारभार करते का आणि या संदर्भात मुख्यमंत्र्यांना काय अवगत करणार आपल्या मताशी आम्ही निश्चितच सहमत आहोत तहान लागली की वीर खोदायचा असा प्रकार महापालिका प्रशासनाकडनं केलेला के आहे आप केवळ आपल्याला दुहेरी पाईपलाईनवरती फोकस करून जी मोठी एवढी स गंभीर बाब आहे ती कुठंतरी आपल्या निदर्शनास आणली गेली नव्हती आणि ही बाब आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी स्वतः पालकमंत्री जयकुमार ही चर्चा करणार आहेत आम्ही आमदार म्हणून साहेबांसोबत या चर्चेत सहभागी असू आणि लवकरात लवकर ती जागा ताब्यात घेऊन त्याचं काम सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न करूया